नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस 2 डिसेंबर, इतिहासातील एक वेदना आणि एक शौर्य. 1984 – Bhopal gas tragedy. आजच्याच रात्री विषारी MIC गॅसने हजारो जीव क्षणात हिरावले. ही होती जगातील सर्वात भीषण औद्योगिक दुर्घटना. आजही त्या रात्रीची किंकाळी इतिहासात घुमते. 1971 – भारत पाक युद्ध. 2 डिसेंबरला भारताने युद्ध छेडले आणि 16 दिवसात निर्माण झाला बांगलादेश. भारतीय सेनेच्या शौर्याची ही अमर कथा. 1823 – Monroe Doctrine. अमेरिकेने जगाला इशारा दिला, इथे हस्तक्षेप नको. आंतरराष्ट्रीय राजकारणातला टर्निंग पॉइंट. 1942 – पहिली अणुभट्टी. मानवाने पहिली नियंत्रित अणुप्रतिक्रिया केली आणि प्रवेश केला अणुयुगात. इतिहास कधी वेदना देतो, कधी प्रेरणा. अशाच कथा ऐकण्यासाठी फॉलो करा RANEGIRI. जय हिंद.